रसिको नमस्कार.
नमस्कार.
कीर्तन संध्या या संस्थेच्या माध्यमातून गेली बारा तेरा वर्ष रत्नागिरीमध्ये राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त गोविंदस्वामी आफळेबुवा यांचा कीर्तन महोत्सव संपन्न होतो. देव देश अन धर्मासाठी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय होणाची भीती. आपल्या देव देश आणि धर्माचा इतिहास आणि या आपल्या भारताचा एक दैदिप्यमान जो इतिहास आहे, राष्ट्रपुरुषांचा इतिहास आहे, ज्या राष्ट्रपुरुषांचा पुरु पुरुषार्थ असा ह्या आपल्या पुढच्या पिढीवरती ज्याचा संस्कार होणं आवश्यक आहे, अशा सगळ्याचा उहापोह करणारा कीर्तन महोत्सव म्हणून कीर्तन संध्या हा संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातच नव्हे तर कोकणामध्ये हा प्रसिद्ध झालेला कीर्तन महोत्सव आहे. मध्यंतरी कोविडच्या काळात आपण एक वर्ष यूट्यूबवरून सुद्धा कीर्तन संध्याचा महोत्सव संपन्न केल्यामुळे जगभरातल्या कीर्तनप्रेमी नागरिकांना त्याचा आस्वाद घेता आला. यावर्षी श्रीराम मंदिराच्या पुनर्निर्माणाच्या पार्श्वभूमीवर आले रामराज्य या शीर्षकांतर्गत आपण रामकथेचं आयोजन केलं आणि त्या रामकथेच्या पार्श्वभूमीवरती अयोध्येमध्ये जे श्रीरामांचं भव्य राम मंदिर उभं राहिलं, तर त्या राम मंदिराच्या पुनर्निर्माणामध्ये ज्या कारसेवकांनी एक निर्णायक भूमिका बजावली त्या कारसेवकांचं मनोगत जाणून घेणं, त्यांच्या भावना समजून घेणं यासाठी कीर्तन संध्येच्या वतीनं आपण ही संवाद मालिका करतो आहोत. मित्रांनो, कारसेवा म्हणजे आपल्या हातांनी आपल्या धर्मासाठी अथवा धर्मातल्या लोकांच्यासाठी केलेली सेवा म्हणजे कारसेवा. आणि निस्वार्थी हेतूने अशी कारसेवा जे करतात त्यांना कारसेवक असं म्हटलं गेलं. अशाच रत्नागिरीच्या परिसरातल्या कारसेवकांच्या बद्दल, रत्नागिरी परिसरातल्या कारसेवकांच्या बाबत आपण हा संवाद साधतो आहोत. आणि आज मी पालीजवळच्या वळके गावचे श्री प्रवीण सावंत यांच्याशी, या कारसेवकांशी ज्यांनी एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव अशा दोन्ही कारसेवेमध्ये सहभाग घेतला होता, त्या श्री सावंत यांच्याशी मी संवाद साधणार आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की ह्या दोन्ही कारसेवेच्या बद्दलची त्यांचं मनोगत काय आहे, त्यांच्या भावना काय आहेत आणि आज राम मंदिराच्या निर्मितीनंतर त्यांची भावना काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून आज आपल्याला जाणून घ्यायचे. प्रवीणजी, कीर्तन संध्येमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
एकोणीसशे नव्वदच्या कारसेवेला तुम्ही गेलात सर्वप्रथम.
बरोबर.
एकोणीसशे नव्वदच्या कारसेवेचा तुमचा अनुभव?
मी मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तेवीस ऑक्टोबर नव्वद या दिवशी डॉक्टर केतकर यांनी माझ्यावर जी जबाबदारी सोपवली की मी मी मुंबईला जाणे, त्यावेळेचे आमदार शिवाजीराव गोताळ यांना भेटायचं आणि त्यांनी ती सर्व पुढील ट्रेनमधून कसं जायचं त्या सर्व ट्रेनची त्या त्या डब्यांची व्यवस्था त्यांनी केलेली होती.
हं. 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 हो.
मग त्याप्रमाणे मी त्यांना विधान भवनाला भवनावर जाऊन भेटलो आणि आम्ही मग तेथील कॅन्टीनमध्ये येऊन भरपूर वेळ चर्चा केली.
हं.
त्यांनी मला सांगितलं सर्व व्यवस्था झालेली आहे, फक्त मंडळी येऊ देत.
हं.
आणि मग त्यानंतर पंचवीस तारीख पंचवीसला रात्री महानगरी एक्सप्रेसने, साडे अकराची महानगरी एक्सप्रेस, त्या ट्रेनने आम्ही सर्व अलाहाबादकडे, त्यावेळेचं अलाहाबाद अलाहाबादकडे प्रयाण झालं.
हां. हो. हं.
आणि माणिकपूर स्टेशन, अलाहाबादच्या अलीकडे माणिकपूर ते माझ्या माहितीप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये ते शेवट बॉर्डर बॉर्डरवरचं स्टेशन, त्या स्टेशनवर आम्हा सर्वांना उतरवून घेतलं.
हां. हां.
जे उतरत नव्हते त्यांच्यावर पोलिसांनी जबरदस्ती करून त्यांना अक्षरशः, मला बापरे मला आजही आठवतं, म्हणजे काठ्यांनी पाय मोडेपर्यंत वगैरे असे पण मारले.
हं. हं. हां. बरं.
पण ते कसं, ते ट्रेनमध्ये आलेली मंडळी आहे ना, ही आपल्याकडची नव्हती, म्हणजे कोकणातली किंवा महाराष्ट्रातली नसावी त्यांच्या भाषेवरून.
हां.
तर सर्वांना उतरवून घेतलं आणि मी काय केलं, थोडंसं मी ॲक्टिव्ह होतो, पोलिसांच्या लाईनमध्ये उभा राहिलो त्यांच्याबरोबर बोलत, आणि बोलता बोलता ते मला म्हणाले असं की तुमच्याबरोबर आलेली मंडळी आहे, त्यांच्याकडे काही हत्यारं असतील ती आमच्याकडे काढून द्यायला सांगा.
हं. हं.
मग मी खाली वाकलो आणि ते म्हटलं, एक दोघांना सांगितलं आणि सगळ्यांना म्हटलं पाठीमागे सांगत जा की म्हटलं तुमच्याकडे जर काय दिसण्यासारखी काय हत्यारं असतील तर ती मागे लाईनमध्ये हळूच, मागे रेल्वे लाईन प्लॅटफॉर्मच्या बाजूला, तर रेल्वे लाईनवर मागे टाकून द्या असं सांगितलं.
हं. हं. हां. हं.
आणि मी परत पुन्हा त्यांच्याबरोबर येऊन उभा राहिलो बोलत बोलत.
हं.
थोड्या वेळात ट्रेन सुटली, ट्रेनमध्ये सगळ्या माणसांना उतरवून घेतलं गेलं होतं. मी काय केलं, माझ्या लक्षात आलं की दोन डब्यांचा जॉईंट माझ्या जवळ आला आहे, लगेच मी जॉईंटवर उडी मारली आणि त्याच ट्रेनने पुढे निघून गेलो.
हं. बरं.
<laughs> त्याला मला ट्रेनमध्ये भेटलेली मंडळी मगाशी म्हटल्याप्रमाणे डॉक्टर जशन केळकर, त्याच्यानंतर खंडाळ्याचे म मनोहर, आम्ही म्हणजे सगळेजण मन्या घाव जोग म्हणायचे ते, त्याच्यानंतर मगाशी म्हटले आपले रत्नागिरीचे वैद्य सुभाष वैद्य, आणि त्यांच्यावर आणखीन एक ग्रस्त होते, अशी चार मंडळी होती.
हं. हां. हं, हं.
ते म्हणाले चला आपण आता तू आलायस ना, मग आम्ही अलाहाबादला उतरलो, तिथं त्यांनी लॉज घेतला, मग तिथे थांबलो वगैरे.
हं.
दुसऱ्या दिवशी पुढच्या प्रयाणाला जायचं, ते म्हणाले नाही गंगेवर जायचं आणि आंघोळ करायची आणि मग आपण ठरवूया.
हं. हं.
तिथून आल्यानंतर मग मी बघितलं तर मग आता पुढे नाही म्हणाले आता फिरायचं नाही, म्हटलं मी निघालो. मी त्यांना सोडलं आणि मी निघालो. काय झालं तिथून मी म्हटलं आता कसं जायचं, तर चौकशी केल्यानंतर समजलं की मी लखनौकडे जाऊन असं त्या रूटवरून मधून असा जायला होतं. मग लखनौकडे जाणारी ट्रेन पकडली. त्या ट्रेनमध्ये अनायासे मगाशी म्हटल्याप्रमाणे मी उजू शेटे, त्याच्यानंतर याची कोण अपर्णा ना आपल्या देवरुखची, ते माझ्या लक्षात येत नाही, त्या चौघीजणी, त्यांच्याबरोबर जोशी म्हणून याचे संघाचे कार्यकर्ते तेही होते त्यांच्याबरोबर.
हं. हं.
आणि रंगा श्रीरंग नव
भावे भावे रंगा भावे.
श्री श्रीरंग भावे, हा म्हणजे तो होता त्यांच्याबरोबर. म्हणजे हे चार पाच सहा जण होते, त्यांच्याबरोबर निघालो आम्ही. आम्हाला पोलिसांनी ट्रेनमध्ये पोलीस आले, ट्रेनमध्येच थांबवले, पोलीस आले, आम्हाला उतरवून घेतलं, एका ठिकाणी आम्हाला बंद केलं एका गोडाऊनमध्ये.
हां.
मग तिथून मग आता मधलं सांगत बसत नाही मी. तिथून मग आम्हाला संध्याकाळी मला वाटतं चार बसेस होत्या, एवढी मंडळी त्यांनी बसेसमधून आणली होती.
हं.
आम्हाला त्या एका बसमध्ये कोंबलं, साधारणपणे साडेसहा पावणे सात वगैरे वाजलेले होते, काळोख पडत आलेला होता. आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये तिथे कोणतं तरी मग जेल असेल किंवा काय माहिती नाही आपल्याला, तर तिकडे आम्हाला घेऊन चालले.
हां. हं.
मी मागच्या सीटवर मुद्दाम बसलो होतो, बसलो तर मागची संकटकालीन खिडकी असते ना, आणि तिच्यातून मी उडी मारली.
हं.
मी सरळ ती खिडकी वर केली, पोलीस होते गाडीमध्ये, मी उडी मारली, बस पुढे म्हणजे त्यांनी पुढे थांबवली. ते काय मला मी काय त्यांना मिळणार, मी <laughs> वेगळा होतो असं. आणि मी सरळ निघून गेलो, बस गेल्या निघून गेल्या. आणि मी मग अयोध्येकडे निघालो. मला वाटतं मला त्यानंतर चार ठिकाणी जवळजवळ पकडलं पोलिसांनी, पण त्या त्या ठिकाणी मी बरोबर पळून जायचो.
हं.
आणि एका ठिकाणी मला एका घरामध्येच मुलगा मिळाला, तो म्हणायला लागला मी तुमच्यावर अयोध्येला येणार वगैरे हिंदी भाषेमध्ये.
हं.
तर मग त्याची आई पाठवायला तयार नव्हती, पण बाबा म्हणाले जा. मग तिथे जवळ पस्तीस किलोमीटर त्याची मावशी होती, तिथपर्यंत सायकल घेऊन जा. मग सायकलनं पण आम्ही गेलो, तेही एकदा पकडलं मला.
बरं.
मग त्या मुलाला मी बाहेर थांबवलं, मी त्याला लांबून सांगितलं मग तू थांब. आणि ते मुलगा होता ना छोटा, मग त्याला काय ते पोलिसांनी आतमध्ये नाही आणलं. आणि मग तिथून मी पळालो. तिथे मग याच्यामध्ये पडून राहिलो, एका पोलीस चारी बाजूला होते त्यावेळेला. भातशेती त्यांच्याकडची, म्हणजे एवढा चिखल आतमध्ये, एवढा म्हणजे मला वाटतं ढोपरभर नाही पण तेवढा कमी, त्याच्यामध्ये मी पडून राहिलो. पोलीस आतमध्ये कशाने बूट वगैरे नाही आतमध्ये आले, मग फिरत राहिले आणि मग पोलीस निघून गेले. पण तेवढ्यामध्ये काय झालं, माझ्या हाताला जळू पण लागली होती.
हं.
जळूने मला असं पूर्ण रक्त ओढते जळू, आणि ती बरोबर शिरेवर चावली. मला काही समजलं नाही काय ते, कारण जळू किंवा मी बघितलेली पण नव्हती. आणि मला वाटते माझ्या शरीरावर पण काहीतरी आलंय असं, कारण बरेच त्याच्यामध्ये आम्हाला चार चार दिवस जवळजवळ गेले ना आम्ही चालण्या वगैरे सगळ्या याच्यामध्ये, सर्व काळा वगैरे पडलं होतं. आणि ते ओढतोय तर निघेना, पण पूर्ण रक्त पिऊन झाल्यानंतर मग ती ती निघाली, स्वतः गळून पडली. आणि मग त्या लोकांनी तिकडे लोक उभे होते आणि पोलीस निघून गेले होते. मग लोकांनी मला तिकडे बोलवलं, जवळजवळ दीडशे दोनशे वगैरे लोक असतील. मग तिकडे मी गेलो, त्यांना दाखवलं. मग त्याने तो पाला वगैरे आणला, तो चुरून लावला, रक्त थांबलं, मला खायला प्यायला दिलं. एक मात्र झालं, मी एक तुम्हाला महत्वाचं सांगेन की तिकडे आम्ही त्याला जात असताना कुठेही जाऊ दे, पण हिंदू वस्तीमध्ये कोणत्याही घरात गेला तुम्ही तरी तुम्हाला खायला प्यायला भरपूर देणार, अशी सगळी व्यवस्था मात्र छान होती.
हं. हं. हं.
आणि मग तीस तारखेला तीस ऑक्टोबर सं संध्याकाळी तिथे मी पोहोचलो.
हां.
माझ्या बरोबरची मंडळी मला भेटली अनायासे, म्हणजे डॉक्टर केतकर होते, त्याच्यानंतर आमचे एक हातखंड्याचे गुरव होते, बापट बिचारा वारला, गुरव वारला, त्याच्यानंतर आमचे डॉक्टर वारले आणि नाणीचा संसारही वारला त्यापैकी.
हं. हां. हं.
आता प्रमोद खटकूळ आहे, त्यानंतर मनोज सुर्वे आणि मी, आता असे आम्ही त्यापैकी तिघेजण आहोत.
हं.
तर ही मंडळी मला तिथे भेटली. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी एक याला जायचं ठरलं ना, म्हणजे मंदिराकडे जायचं ठरलं. तर तिथं नियोजन झालं ते आतपर्यंत.
म्हणजे तीस ऑक्टोबरला तुम्ही अयोध्येमध्ये पोहोचलात.
हां, अयोध्येमध्ये पोहोचलो, त्या ठिकाणी पोहोचलो,
अयोध्येमध्ये पोहोचला. हं.
हनुमानगडीमध्ये. हां, हनुमानगडीमध्ये पोहोचलो.
हनुमानगडी. हां.
आणि पण आणखीन एक मध्ये तुम्हाला सांगायचं राहिलं, मी चार दिवस होतो, चार दिवस मला म्हणजे आंघोळ करून मी तेच कपडे घातले, मध्ये नद्या लागायच्या तिकडे, पण माझे कपडे नव्हते, माझी बॅग त्यांच्यावर राहिली ना, बॅग मी नेऊ शकलो नाही, मी एकटाच गेलो असं.
हो. हां. हो. हं.
आणि तिथे आल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे नियोजन म्हणण्यापेक्षा ते ठरलेलं होतं ना एकतीसचं, तर एकतीसला आम्ही मंदिराकडे निघालो.
हां. हं. हं.
म्हणजे जसं जसं मिळेल जायला, कारण पोलिसांचा कडेकोट पहारा होता.
बरोबर.
पोलिसांचाच नव्हे, त्या जाळी असतात नाही का अशा पिळीच्या अशा अशा मोठ्या, त्या लावलेल्या, त्याच्यामधून कोण जाऊ शकत नाही, जवळजवळ मला सहा साडेसहा फूट उंचीच्या.
हो.
आम्ही त्याच्यावर वरून उड्या मारून गेलो आणि ती भरपूर लाठ्या वगैरे खाल्ल्या, बापरे, म्हणजे भरपूर काय अश्रू अश्रुधूर वगैरे पडले, पण ते आम्ही न जुमानता तिथपर्यंत पोहोचलो.
हं. हं.
आणि त्याच्यावर वर चढलो, पण त्याला आमच्याकडे हत्यार काय, माझ्याकडे एक रामपुरी होता, पण बाकी हत्यार नाही ना काय नेऊ शकलो, कोण काय नेऊ शकला धरून चालल्या, म्हणजे कसं असंच एखादा चाकू वगैरे, तर त्याने आम्ही ते जर फोडायचा प्रयत्न केला, पण ते वरची एखादी खपली निघत होती, त्याला काही होऊ शकत नव्हतं कुणालाही.
हं. हं. हं.
आणि मला आठवतं की त्या ज्या त्या भिंती म्हणजे त्या आपण राम मंदिराच्या म्हणूया, आपण बाबरीच्या नाही म्हणणार मी, कारण बाबरी त्यांनी काय केलं होतं तुम्हाला सांगतो.
हं.
तो जो खालचा स्टॅच्यू होता खालचा आपला, म्हणजे काय म्हणतात त्याला, आता हे ढाचा ढाचा, तो ढाचा त्यांनी पाडलेला नाही.
ढाचा. हं.
मुसलमानांनी समजा ती बाबरीमध्ये रूपांतर केलं तिचं, पण ते तो ढाचा पाडू शकलेले नव्हते. त्यांनी काय केलं, वर तीन हे बांधले, घुमट बांधले.
हं.
पण आपल्याला एक माहिती आहे, कोणतीही मशीद बघितली तर तिला मिनार असतात, चार बाजूला चार मिनार, ते मिनारही बांधू शकलेले नाहीत.
हो.
ते आपल्याला बघा आता जे फोटो आपण तेव्हाचे जुने बघतो त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की त्याला मिनार नव्हते. तर ते तीन घुमट त्यांनी वर फक्त बांधले. आम्ही घुमटावर वर चढलो, ज्याच्यामध्ये मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपले ते दोन बंधू रामकुमार कोठारी कोठारी बंधू रामकुमार उदयकुमार, तर हे दो दोघे जण वर चढले, पण मला वर पूर्ण चढता आलं नाही, मी तिथे खाली खालीच राहिलो.
कोठारी बंधू, कोठारी बंधू. हां. हां.
आणि त्यांनी वर वरती मात्र झेंडा फडकवला. म्हणजे इतर दोन दोन घुमटावर ही मंडळी बाकीची चढली, पण चढणार कसे ते म्हणजे तो स्टॅच्यूच एवढा उंच होता, माझ्या माहितीप्रमाणे हे जे आता हे अंतर जर दहा फूट असेल तर तो जवळजवळ वीस फूट उंच होता आणि त्याच्यावर ते घुमट ते साधारणपणे दहा बारा फूट उंचीचे.
हं. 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 हं.
मग चढणार कसं? तर आपण दहीहंडीला कसे चढतो, मी दहीहंड्या खूप फोडल्या आमच्याकडे, तर ती मला सवय होती, मग त्याप्रमाणे मी वर चढ चढून गेलो होतो.
हं. बरोबर.
मंडळी पण बाकीची अशी चढत होती माझ्या खांद्यावरून वगैरे. आणि तिथेही गोळीबार झाला, पण त्यावेळेला जास्त माणसं नाही गेली, माझ्या माहितीप्रमाणे सहा ते सातच गेली त्या दिवशी.
अच्छा.
हो. आणि मग त्यानंतर सगळी पळापळ झाली, सगळे आम्ही इकडे आलो, जिकडे आम्ही थांबलो होतो ना, मी म्हणतो हनुमानगडी, पण हनुमानगडी पण हनुमानगडीच नाही फक्त, हनुमानगडी मोठी आहे, म्हणजे संपूर्ण तो परिसर होता त्याच्यामध्ये आम्ही आलो तिथे.
हनुमानगड. हनुमानगडीला आला. हो.
आणि मग नियोजन झालं तिथे.
हं.
तुम्हाला सांगतो त्या त्यावेळेला कोण कोण आमच्या समोर कोण जी मंडळी आली त्या दिवशी, अशोकजी सिंगल जे विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष होते, विनय कटियार जे बजरंग दलाचे अध्यक्ष होते, आणि सुषमा स्वराज, हे तीन होते.
हं. अध्यक्ष होते. हो. हं. हं.
आणि त्या दिवशी नियोजन झालं की याला दोन तारखेला याला जायचं, कुठे पुन्हा जायचं,
बरं.
फक्त मूक मोर्चा, मूक मोर्चानं तिथपर्यंत जायचंय आपण.
अच्छा. हं.
आणि नंतर मग संध्याकाळी, हे सकाळचा विषय, साधारणपणे मला वाटतं साडे अकरा बारा वगैरे वाजले असतील, मग संध्याकाळी उमा भारती आल्या.
हं. हं. हं.
मी एक सांगू ना उमा भारतींच्या बाबतीत, उमा भारती या त्यावेळेला म्हणजे मुलगीच म्हणायची, पण त्यांचं म्हणणं माझे केस जे अगदी पायाच्या खोटेपर्यंत होते, लांब होते, मग जर मला मुलगी असेल तर तिच्यावर मी प्रेम नाही करणार, केलं नसतं, तेवढे माझं प्रेम त्या केसांवर होतं.
हं.
ती केसांचं मुंडन करून त्यावेळेला आल्या होत्या आणि आम्हाला दाखवलं, आम्हाला खूप वाईट वाटलं त्यावेळेला.
हं.
आणि मग दुसऱ्या दिवसाचं नियोजन ठरत झालं. दुसऱ्या दिवशी दोन तारीख होती, दोनला मूक मोर्चा त्या वास्तूपर्यंत जायचं असं ठरलं.
हं.
मूक मोर्चा निघाला, हनुमानगडीपासून निघाला आणि आम्ही रस्त्याने निघालो.
हं.
ते लाल कोठी, जी मगाशी मी तुम्हाला सांगितली त्याप्रमाणे लाल कोठीजवळ मोर्चा आला आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या.
हं.
तिथे पोलिसांचा पोलीस होते, संपूर्ण कडं होतं पोलिसांचं.
हं.
अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या गेल्या. अश्रुधूर तर बापरे, म्हणजे तुम्हाला कोणाला केव्हा जर गेला असेल तर तुम्हाला माहिती असेल की अश्रुधूर जर डोळ्यात गेला तर समोरचं काही दिसत नाही, काही म्हणजे काही दिसत नाही. त्या फोडल्यानंतर थोड्याच वेळात मला वाटतं एक दहा मिनिटं गेली असतील आणि लोक ऐकेनात तरी सुद्धा, अशी सुद्धा नळकांड्या फोडून सुद्धा आम्ही पुढेच होतो.
हं. हं. हं.
गोळीबारा सुरुवात झाला.
हं.
गोळीबारा धडाधड माझ्या आजूबाजूचे करसेवक पडायला लागले. माझ्या बाजूला म्हणजे मी आता माझी म्हटलं ती लाल कोठीच्या बाजूला एक घर होतं, ज्या घरामध्ये आम्ही आता परवा गेलो त्यावेळेला आम्हाला भेटलेल्या सुमनताई, सुमन तिवारी आणि त्यांचा मुलगा सुनील.
हं.
तर मी आता का सांगतो हे परवा गेलो आणि भेटलो म्हणून सांगतोय ना, तुम्ही म्हणा त्यावेळेला कसं माहिती.
हं.
तर यांचं जे घर होतं त्या घराच्या बाजूला भिंत होती लागून, मला वाटतं सात सव्वा सात फूट उंचीची भिंत आहे.
हं.
म्हणजे ते विटा मी मोजल्या त्या एकतीस विटा आहेत, गुणिले तीन इंच केलात की तुम्हाला पुढचं गणित समजेल. तर त्याच्यावरून मी उडी मारली आणि उडी मारली.
हं.
मला एक आज जाणवतंय असं की त्यावेळेला जो गोळीबार झाला हा पोलिसांनी गोळीबार केलेला नाही.
हं.
मग तुम्ही म्हणाल कुणी केला?
हं.
हा गोळीबार करण्यासाठी त्यावेळेला साधारणपणे पाचशे ते अतिरेकी असतील मुस्लिम युवक आणलेले होते, अठरा ते वीस वयोगटातले, आणि त्यांनी त्यावेळेला गोळीबार केला. आणि त्या गोळीबारामध्ये मला माहिती नाही आणखीन किती, पण साडे साधारणपणे सव्वा सहाशे ते साडेसहाशे मंडळी त्याला मारली गेली. मी आधी तुम्हाला आधीच सांगतोय ते म्हणजे. आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही याला गेलो, कुठे शरयूवर गेलो, आंघोळ करायला आम्ही जायचो ना.
हं.
तो दिवस पूर्ण गेला सर्व धावपळीत. नंतर मग म्हणजे कोण शिल्लक राहिले होते सगळे आले आम्ही हनुमान हनुमानगडीमध्ये. मग ती मग तिथून मग असं ठरलं की आजचा दिवस जाऊ दे, उद्या मग आपापल्या गावी सरळ निघायचं सर्वांनी असं. मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळी मी शरयू नदीमध्ये गेलो आंघोळीला म्हणून, मी तर पोहणार जबरदस्त आहे, असं समुद्रात वगैरे मी पोहतो.
हं.
तर मी खाली जेव्हा बुडी मारली त्यावेळेला मला गिळगिळीत प्रेत लागलं.
बरं.
गिळगिळीत म्हणजे असा अवशेष लागला. वर आलो माझ्या लक्षात आलं, मग माझ्या लक्षात आलं अरे मग ते प्रेत असावं. मी पुन्हा खाली बुडी मारली, पण ते पाण्याला पाण्याला प्रवाह मोठा असल्यामुळं ते प्रेत पुढे पुढे गेलं. पण तुम्हाला एक सांगतो, शरयू नदी एवढ्या नदीचं जे पात्र मी बघितलं, म्हणजे मी जेव्हा चौकशी केली तेव्हा मला समजलं की ते सव्वा किलोमीटर रुंदीचं पात्र आहे, म्हणजे केवढी मोठी नदी आहे.
हं.
आपण जसं म्हणतो गंगा, गंगामध्ये पण मध्ये पण आम्ही स्नान केलं, पण शरयू नदीचं मी तुम्हाला म्हणून त्याच्यावर पात्र सांगितलं की एवढं मोठं पात्र आहे. त्याच्याच बाजूला गोंडा जिल्हा, ज्या गोंडा जिल्ह्यामध्ये मुस्लिम वस्ती बहुतांश आहे.
हं.
म्हणजे नंतर आम्हाला ते समजलं असं की ते जे प्रेत माझ्या पायाला लागलं हे त्या दिवसाचं नाही, म्हणजे आदल्या दिवसाचं नाही, ते एवढं वेगळी जर झालं असेल तर ते गोंडा जिल्ह्यामध्ये जे जे करसेवक गेले आणि जे मुसलमानांना तिथे तावडीत मिळाले त्यांना त्यांनी मारून त्या नदीमध्ये टाकलं, कारण ती नदी गोंडा जिल्ह्यातून खाली आली.
हं. अच्छा.
हा फैजाबाद जिल्हा, ही हा जो आहे ना जिथे अयोध्या, हे फैजाबाद जिल्हा, आता नाव बदललं तुम्हाला माहिती आहे, आता रामाचं नाव आलं दोन्ही ठिकाणी, अयोध्या धाम आणि अयोध्या नगरी नाही काय अशी दोन नावं पडली तिथे आता जिल्ह्याला पण आणि अयोध्येच्या म्हणजे
हो. बरोबर.
त्या शहराला
त्या शहराला. हो. तर अशा प्रकारे त्या वेळची आमची करसेवा पूर्ण ती करसेवा पूर्ण झाली.
ती करसेवा पूर्ण झाली. एकोणीसशे ब्याण्णवला तुम्ही पुन्हा करसेवेला गेलात, त्या करसेवेबद्दल मला विचारायचं आहे.
बरोबर. हां हां हां
पण आत्ता तुम्ही बोलताना त्या वास्तूपर्यंत मी पोचलो होतो, कोठारी बंधू त्या घुमटापर्यंत पोचले, त्यांनी तिथे ध्वज फडकावला, त्या वास्तूपर्यंत मी पोचलो होतो, पण मी काही करू शकलो नाही, कारण माझ्याकडे फक्त रामपुरी एकच होता, बाकी माझ्याकडे काही हत्यार नव्हतं.
हां बरोबर. हां होय होय काही नाही काही नाही ना.
म्हणजे एकोणीसशे नव्वद सालीच काही करू शकण्याची मन मानसिकता होती का?
हां. बापरे, मानसिक पाडायला आम्ही गेलो तिथे, असं काय करत आहे?
बर.
आम्ही ते वास्तू पाडण्यासाठी गेलो, काही करायची तयारी होती, पण हातात हत्यार नाही करणार काय?
अच्छा.
मी म्हटलं काय, ती त्याच्या भिंती होत्या ना, त्या तो जो स्टॅच्यू त्याच्या भिंती ज्या होत्या, या भिंती माझ्या माहितीप्रमाणे मी जर आडवा झोपलो त्या भिंतीवर, एवढ्या रुंदीच्या भिंती, तरी सुद्धा माझे खाली अंतर उरेल माझं साधारणपणे फुटभर वगैरे, म्हणजे सहा सहा साडेसहा फूट रुंदीच्या भिंती त्या एवढ्या, कारण त्या बाहेर खाली आपल्याला समजतं दरवाजातून आपण जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला समजतं की भिंती किती रुंदीच्या असू शकतात ते.
हां. हां. हं. हं, हं. अगदीच.
हो
आता ह्या सगळ्या म्हणजे नव्वदच्या प्रतिकूल परिस्थितीतल्या कारसेवेनंतर पुन्हा जेव्हा ब्याण्णव साली कारसेवेचं आवाहन केलं गेलं, थोडंसं स्वरूपात जर म्हणायचं तर ब्याण्णव साली थोडीशी नव्वदच्या तुलनेमध्ये अनुकूल परिस्थिती त्या अयोध्येमध्ये किंवा एकूणच उत्तर प्रदेशमध्ये होती, कारण कल्याण सिंगांचं सरकार उत्तर प्रदेशमध्ये तेव्हा होतं, कल्याण सिंग मुख्यमंत्री झाले होते आणि त्याच्यामुळे थोडीशी कारसेवकांना अनुकूलता वाटावी अशी स्थिती होती.
बरोबर बरोबर. चांगली, अगदी बरोबर. होय होय नक्कीच.
पण तरी सुद्धा एकोणीसशे नव्वदला लाठ्या खाल्ल्या होत्या, अश्रुधुराच्या नळकांड्या झाल्या होत्या, गोळीबार झाला होता.
हो. गोळीबार झाला होता, गोळीबार झाला होता.
या पार्श्वभूमीवरती ब्याण्णवच्या कारसेवेला अयोध्येमध्ये पोचल्यानंतर प्रत्यक्ष त्या वास्तूपर्यंत तुम्ही पोचला असाल आणि तो जो त्या दिवशी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली जो प्रकार अयोध्येमध्ये घडला तो तुम्ही प्रत्यक्ष याची देही याची डोळा अनुभवलेला आहे?
हां. हो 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 हां. पाहिला पाहिला हो, म्हणजे काय असं काय हो.
त्या दिवसाचा अनुभव सांगा.
काय नाही, त्या दिवशी आम्ही पोहोचलो, फक्त पोलिसांनी अडवल्यासारखं केलं. लोक काय लोंढा होता, मग पहिल्या वेळेलाही होता, दुसऱ्या वेळेलाही होता.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर माणसं तशीच, म्हणजे करसेवक, मी करसेवक म्हणतोय, कारसेवक म्हणत नाहीये का ते मी तुम्हाला सांगेन नंतर.
हम्म.
तर करसेवक तरी सुद्धा जोमाने गेले आणि मग म्हटल्याप्रमाणेच लोकांना शेवटी काय तिथं काही शिड्या कुठून येणार ना, त्याला आधी कोण नियोजन नाही ना ते शिड्यांचं वगैरे, तर त्यावेळेला सुद्धा चढताना असेच चढले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पण मंदिर पाडायला अक्षरशः मशिनरी तिथपर्यंत आली आणि मशिनरीनं त्या त्या इमारती पाडल्या गेल्या.
बर.
हाताने त्यावेळेला नाही, तेव्हा पण नाही ना पाडू शकत, धरून चालूया आपण तिथं पिकाव टिकाव वगैरे घेऊन गेलो, पण एवढ्या रुंदीच्या भिंती आहेत, आपण कशा पाडू शकतो?
बरोबर. हम्म. हम्म.
भिंती तर पाडू शकत नव्हतो.
हम्म.
पण मागच्या बाजूने तीही तयारी झाली होती की त्यावेळेला ती त्याप्रमाणे ती वास्तू पाडली गेली.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही समोरून गेलो,
हम्म.
सर्व मंडळी त्यावेळेला आतमध्ये गेली, म्हणजे पूर्ण वरपर्यंत चढलो वगैरे. पण
आणि प्रत्यक्ष ती वास्तू पडली तेव्हा तुम्ही ते प्रत्यक्ष पाहिलं.
पाहिली पाहिली हो हो
एक वाक्य अत्यंत महत्त्वाचं आता प्रवीणजी म्हणाले की त्या सगळ्या दुसऱ्या कारसेवेचं वर्णन करताना पोलिसांनी अडवल्यासारखं केलं असा एक शब्दप्रयोग त्यांनी वापरला.
केलं. हो हो बरोबर आहे. हो हो सांगून
हे वाक्य बरंच काही सांगून जातं. कारसेवेच्या यशाबद्दलचा इतिहास सांगताना हे वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रवीणजी, एकोणीसशे ब्याण्णव सालची कारसेवा यशस्वी झाली एका अर्थी, आणि तिथपासून राम मंदिराच्या पुनर्निर्माणाच्या दिशेने खऱ्या अर्थाने वाट सुकर झाली आणि त्याचं पर्यवसान म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी जे अयोध्येमध्ये रामांचं भव्य मंदिर आपण उभं राहिलेलं पाहिलं.
हो हां बरोबर आहे.
आमच्यासारख्या सामान्य लोकांनी ते दूरदर्शनच्या माध्यमातून पाहिलं, पण तुम्ही तो पंचवीस जानेवारीच्या दिवशी प्रत्यक्ष कारसेवेला, जे तुम्ही कारसेवक म्हणून होतात, तर तुम्हाला प्रत्यक्ष अयोध्येमध्ये जाऊन सुद्धा ते पाहण्याचा योग आला. ज्या वेळेला पंचवीस जानेवारीला तुम्ही अयोध्येमध्ये गेलात आणि त्या राम मंदिराचं दर्शन घेतलं, प्रभू रामलल्लांचं दर्शन घेतलं, एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णवला कारसेवेसाठी गेलेल्याच्या पार्श्वभूमीवरती दोन हजार चोवीसच्या पंचवीस जानेवारीला जेव्हा तुम्ही राम रामलल्लांच्या समोर उभे राहिला होतात तेव्हाच्या तुमच्या काय नक्की भावना होत्या?
बरोबर. हां. तुम्ही राम रामलला मला विचार बरं झालं.
हां,
मी तुम्हाला मगाशी म्हटलं की मी ब्याण्णवलाही गेलो, सॉरी नव्वद झाल्यानंतर एक्क्याण्णवलाही गेलो होतो.
बर,
मग त्यावेळेला रामलल्लाची स्थापना झालेली होती एक्क्याण्णवमध्ये.
हो.
मी एक्क्याण्णवमध्ये जाऊन आलो असं मी तुम्हाला सांगतोय.
हो,
कारण ही जी नव्वदची करसेवा झाली त्यानंतर मी सव्वा महिन्याने तिथे गेलोय.
हं, बर
आणि त्यावेळेला रामलल्ल्याची स्थापना झाली ज्या ठिकाणी झाली होती त्या ठिकाणी पाच दिवस आम्ही भजन केलंय तिथे.
बर,
भजन भजन कोणत्या स्वरूपात असेल? तुम्ही म्हणाल भजनं मोठमोठी असतील, नाही, एका शब्दाचं भजन, सीताराम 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 सीताराम.
हं, हं, हं,
मग या भजनामध्ये मी पाच दिवस बसलो आणि त्या मंडळींना विचारलं, तिथे बसलेल्या मंडळी तिथे यायची, भजनाला बसायची आणि मग दुसऱ्या ठिकाणी म्हणजे बाकीचे कोण असतील मग जशी काय शिफ्ट लावली अशी अगदी बसायची तिथे. आणि एका शब्दाचं हे असं भजन तिथे चालू असेल. त्यांना मी म्हटलं म्हणजे तुम्ही चाल म्हणजे केव्हापर्यंत चालू, जोपर्यंत राम मंदिर बनत नाही तोपर्यंत आमचं हे भजन चालू असणार.
बर बर,
याचा अर्थ त्यांनी म्हणजे त्यानंतर मी मध्ये मधल्या काळामध्ये नाही कालावधीमध्ये गेलो नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांचा तो निश्चय पूर्ण केलेला असणार.
हं, अच्छा,
हे भजन म्हणाले जोपर्यंत राम मंदिर बनत नाही तोपर्यंत आम्ही हे भजन चालू ठेवणार.
हं, हं.
म्हणजे बघा आता किती वर्ष झाली त्या विषयाला. हा नव्वदची करसेवा करसेवा नव्वद पासूनची मी म्हणतोय चौतीस वर्ष झाली.
हो, बत्तीस बत्तीस चौतीस वर्ष झाली. नव्वद पासून चौतीस वर्ष झाली आता.
मग एवढे वर्ष त्यांनी भजन चालू ठेवलं, त्यांची काय इच्छाशक्ती असेल बघा.
खरंय खरंय.
तुमची आमची सर्वांचीच होती, पण असं.
खरंय. अगदी अशाच अनेक लक्षावधी कोट्यावधी रामभक्तांच्या वेगवेगळ्या स्वरूपात, म्हणजे त्यांच्या सहभागाच्या, म्हणजे कोणी प्रार्थनेच्या रूपामध्ये सहभाग केला असेल तर तुमच्यासारख्या कारसेवकांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन सहभाग नोंदवला असेल, पण अशांच्या अनेकांच्या इच्छा फलद्रूप झाल्या आणि म्हणून ते आज आपण राम मंदिर बघू शकतो.
हो. बरोबर. हां.
ते मी म्हणून मगाशी विचारलं की आज पंचवीस जानेवारीला जेव्हा तुम्ही त्या रामलल्लांच्या समोर उभे राहिलात तेव्हा नव्वद आणि ब्याण्णवच्या कारसेवेला गेल्याच्या पार्श्वभूमीवरच्या भावना तुमच्या काय?
पंचवीसला. होय, होय, होय. अंगावर म्हणजे तुम्ही मला विचारलं तर माझ्या अंगावर बघा काटा येतोय अजून, असं काटा काटा काय येतोय, कारण त्यावेळेला जे आम्ही अनुभवलं होतं आणि ते साक्षात उतरलं, याचा आज एवढा मला त्या दिवशी एवढा अभिमान वाटला ना.
स्वाभाविक आहे. हो, अगदी.
माझी मुलगी मला म्हणाली, पप्पा माझ्यावर तुमच्यावर मी येणार.
हम्म.
मग माझी मुलगी आणि मी म्हणजे मुंबईहून आम्ही लखनौला गेलो, विमानाने गेलो, आम्ही विमानानेच आलो.
हम्म.
पण तिथे गेल्यानंतर त्या मुलीची जी भावना होती ना, म्हणजे माझ्या म्हणजे मी जे अनुभवत होतो ती अशी उचंबळून आली होती तिथे की म्हणजे राम मंदिर आज वास्तवात आलं, आज साक्षात उतरली ती जी भावना सर्व लोकांची होती.
हा. हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि ती तिथे गेल्यानंतर आम्ही दोघांनीही तो अनुभव घेतला. आज मंदिर पूर्ण झालेलं आहे मी म्हणेन, म्हणजे मंदिर म्हणून तो पूर्ण झाला नाही, बाकीचं बाकीचं काम चालू असेल, चालू आहे.
हो, नक्की.
तिथे मंदिर झालं पूर्ण झालेलं बघितल्यानंतर म्हणजे आतमध्ये आम्हाला फोटो काढायला आम्ही मोबाईलही घेऊन जाऊ शकत नाही, कारण ते आज तिथे तेवढी, पण तरीसुद्धा तिथल्या पोलिसाला रिक्वेस्ट करून आम्ही फोटो तिथले आमचे फोटो काढा व इथे समोर, मग ते फोटोही त्यांनी काढले आमचे आणि ते आम्हाला पाठवले मोबाईलवर.
परवानगी नाही. हम्म. हम्म.
ते आज माझ्या माझ्याकडे आहेत, ते मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो.
हा.
तर म्हणजे मला आम्हाला खूप बरं वाटलं, छान वाटलं.
हो. ज्यासाठी एवढ्या वर्षाचा संघर्ष, म्हणजे तुम्ही तर स्वतः दोन वेळा जाऊन केला, पण संपूर्ण भारतीयांनी, अवघ्या भारतीयांनीच अनेक शेकडो वर्षांचा संघर्ष ज्याच्यासाठी केला आणि त्या सगळ्यांच्या सदिच्छा, त्यांचे आशीर्वाद आणि तुमच्यासारख्या कारसेवकांचं योगदान, निर्णायकरित्या झालेलं योगदान, ह्या सगळ्याचं फळ म्हणून आज श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलं.
बरोबर. हो. हां. बापरे! हो. नक्कीच.
यावर्षी कीर्तन संध्या समूहाच्या वतीने जो कीर्तन महोत्सव तेराव्या वर्षामध्ये, सलग तेरा वर्ष आज रत्नागिरीमध्ये हा ज्ञानयज्ञ सुरू आहे. तर ह्या राम मंदिराच्या पार्श्वभूमीवरती म्हणून आपण आले रामराज्य या शीर्षकांतर्गत रामकथेचं आयोजन चारुदत्त आफळेबुवांच्या अमोघ आणि ओजस्वी वाणीतून केलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती तुमच्यासारख्या काही कारसेवकांची मनोगत जाणून घ्यावी, त्यांच्या भावना जाणून समजून घ्याव्यात आणि तुमच्या ह्या कार्याला वंदन करावं यासाठी कीर्तन संध्येचा हा प्रयत्न होता. तुम्ही कीर्तन संध्येसाठी वेळ दिलात आणि प्रत्यक्ष म्हणजे मला खूप मलाही तुम्ही म्हणालात की माझ्या अंगावर काटा आला, माझ्याही अंगावर काटा येत होता की जेव्हा तुम्ही सांगत होतात की ते गोळीबार होत होता आणि माझ्या आजूबाजूला सुद्धा गोळ्या चालवल्या जात होत्या, लाठ्या खाल्ल्या जात होत्या, पण एका अनामिक दैवी शक्तीचा संचार होतो अशा वेळी आपल्या अंगामध्ये आणि त्यातून प्र-, प्र-, प्रत्यक्ष प्रभू रामराय आपल्याला ती शक्ती देत असतो. तर ह्या भावनेतून शेवटी तुम्ही हे ईश्वरी कार्य केलं, त्याच्याबद्दल तुमचे आधी सगळ्यात वंदन करतो, तुमच्यासारख्या सर्व कारसेवकांना वंदन आणि ह्या तुमच्या सगळ्या, अ, कारसेवकांच्या बलिदानाच्या आणि प्रेरणेच्या जोरावरच आज हे राम मंदिर आमच्यासारख्या पिढीला पाहायला मिळतंय, तर त्याच्याबद्दल तुम्हाला खूप धन्यवाद देतो. कीर्तन संध्याच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी तुमचे अनुभव मांडलेत याबद्दलही तुमचे खूप मनपूर्वक आभार. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.